विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज सोलापूर शहरात मोठ्या उत्साहात एकशे चौतीसवी जयंती साजरी करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांचा मोठा जनसमुदाय आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी दाखल झालेला आहे. यावेळी समता सैनिक दलाकडून देखील मानवंदना देण्यात आली आहे. शिस्तबद्ध पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात समता सैनिक दलाकडून परेड काढण्यात आली होती. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळाजवळ येऊन समता सैनिक दलाकडून मानवंदना देण्यात आली आहे.
भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत आपलं समता सैनिक दल आहे. आपलं ऑल इंडियावर वर कामकाज चालू आहे. त्याच्या प्रमुख आहेत मीराताई आंबेडकर आणि सध्या आहेत भीमराव आंबेडकर हे प्रमुख आहेत. त्या नेतृत्वाखाली सगळं आमचं काम चालू आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती असल्यामुळं आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला सलामी देण्याचा कार्यक्रम करणं निघत आहोत.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सोलापूर यांच्या वतीनं समता सैनिक दलाचे संचलन अतिशय सुंदर चालू आहे.